नमस्कार बंधूंनो, तर तुम्हाला पुन्हा एकदा राम राम. AgriBookमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बघत होतो महिंद्राचा ट्रॅक्टर आहे आणि याचा ओव्हर हिटिंगचा प्रॉब्लेम आहे. आता ओव्हर हिटिंगचा प्रॉब्लेम आता तुम्हाला तर माहीत आहे, ट्रॅक्टर आता पेरणीला नांगरटीला चलत राहते. तर हे बघू शकता, हे खोललेलं आहे मी, हे बघा, हे पूर्ण रेडिएटर मातीनं चोक झालेलं आहे. मातीनं चोक झाल्यामुळं काय होतं, याला जी हवा लागायला पाहिजे ती हवा न लागल्यामुळे ट्रॅक्टर ओव्हर हीट होतं. आणि तसंच मध्ये बी बघितलं गेल्याच्या नंतर मध्ये गाळ बी खूप आहे. तर आम्ही काय करणार आहेत, आता हे रेडिएटर बाहेर काढणार आहेत आणि आपल्या STPनं तिला धुणार आहेत आणि मधून बी प्रेशर उलट उलट मारणार आहेत, प्रेशर म्हणजे खालून वरी मारणार आहेत, वरून खाली येतं तर खालून वरी मारणार आहेत, त्याच्या की मधला गाळ बाहेर निघतो. ते बी बघणार आहेत. आता याला काढण्यासाठी तुम्हाला पहिली बॅटरी काय कव्हर काढावं लागेल, बॅटरी काढावं लागेल, साईडचे त्याचे नट काढावं लागतील, त्याचे पाईप काढावं लागेल, एअर फिल्टर काढावं लागेल. इतक्या गोष्टी काढून आपल्याला त्याचं रेडिएटर बाहेर काढायचं आहे. तर आता मी याचा पाईप खोलत आहे. तर पाईप काढल्याच्या नंतर आपण आता हार्डी पाईप असतात हे, कारण की खूप दिवसापासून खुलत नाही. हे बघा, हे काढणं मी आता असाच पाईप मी खालचा बी काढणार आहे. आणि हे काही काम असं लय मोठं नाही की तुम्हाला जमणार नाही किंवा तुम्हाला हे करताच येणार नाही, अशी काही गोष्ट नाही. फक्त माहिती पाहिजे आणि तुम्हाला त्याचं तंत्रज्ञान माहीत पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याचं काम करणं सोपं जाईल. आता बघा, मी हे खालचा हा पाईप काढतो. पण हे खोलण्यासाठी, एक क्लिप खोलण्यासाठी, अशा हार्ड क्लिप खोलण्यासाठी आपल्याला छोटा बॉक्स पेटी आवश्यक आहे, ते लागणारच आहे आपल्याला. हा बघा, हे पाईप काढा, मी याला बाजूला ठेवून देऊ. आता रेडिएटर आपण समोरचं ब्रॅकेट काढून घेऊ, जे की एअर फिल्टरचं ब्रॅकेट म्हणतात त्याला. असं काही नाही, ट्रॅक्टर ह्याच कंपनीचा आहे, त्याच कंपनीचा आहे, कंपनी कोणती जरी असेल तर इंजिनचे कार्य सेमच असतं. आणि इंजिनच्या कार्यासाठी आपण त्याच्या समोरचं ब्रॅकेट काढणार, जेणेकरून हे रेडिएटर जे आहे ना अजून पाठीमागे येईल आणि आपल्याला काढायला जे की त्याचा श्राऊडला अडकणार नाही, फॅनच्या काढायला सोपं जाईल. म्हणून हे ब्रॅकेट आपण आधी काढतो. का आता ते रेडिएटर अजून थोडं मागे येईल. याला बघू शकता आर्थिंगचं वायर आहे, आर्थिंगचं वायर जसं तसं लावावं लागते.
आपण हॉर्नचं बी त्याच्यासोबतच ब्रॅकेट होतं, आपण हॉर्नला काही करणार नाही, फक्त नटा साईडला ठेवून देऊ आणि त्याचं ब्रॅकेट काढून घेऊ. हे ब्रॅकेट निघालं एअर फिल्टरचं ब्रॅकेट, जे की आपलं मोठं एअर फिल्टर त्याला बसलं. नटा साईडला ठेवून देऊ. हां, फक्त आर्थिंग जिथं खोलली तुम्ही, या बघा ही आर्थिंग आहे, ही आर्थिंग ज्या नटाला होती त्याच नटाला लावायची आहे. जसं की इकडे आर्थिंग होती, या रेडरच्या साईडच्या नटाला इथं होती, ती जिथल्या तिथं लावायची. आपण इकडचे ते दोन 13चे काढलेले आणि इकडचे बी दोन 13चे साईडचे त्याचे ब्रॅकेट काढलेले, ते ठेवून देऊ. तर आता बघू शकता रेटर पाठीमागे आले. हे बघा, कुठं ताडता येईल दमन काढायची, गडबड नाही करायची, जेणे की आपले तुटफूट होऊ नये. आता इथं बघू शकता वायरिंग थोडीशी लागते, मी तिला साईडला सर्किट. हे बघा आपण काढलेलं आहे रेटर बाहेर. आता हे थोडंसं बोनट उचलून त्याला साईडला घ्यायला लागणार आहे आणि रेटर खाली घेऊन बघा, दोन्ही जसं तसं लावून टाकू. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे आपला हे फॅन आहे. आता याची बघू शकता, याची वॉटर बॉडी बी वीक झालेली आहे, प्ले आलाय वॉटर बॉडीमध्ये. आता ही वॉटर बॉडी बी आपण चेंज करून टाकू, ती जी की वॉटर बॉडी म्हणतात त्याला, वॉटर ते पंप हा बी आपण चेंज करणार आहे. तर आपण हे रेटरचं बी फॅन बी खोलून घेऊ. पॉज कर. तर फॅनचे नटं खोलून घेणार आहेत आपण. फॅनचे नटं खोलण्यासाठी 12 mmचे 3 नट असतात, ते खोलून घेणार आहे. रेटर बघू शकतात तुम्ही, रेटरला आम्ही चांगलं क्लीन करून आणलं आहे, जे की इथं चिखल होता तो क्लीन झालेला आहे. आणि मधून बी आम्ही इथून टाकून सगळा गाळ मधला उलटा काढून घेतलेला आहे.
तर फॅन आम्ही बाजू खोललेला आहे, बघू शकता फॅन खोलला आहे आम्ही. आणि आता हे बेल्ट इथून ढिला करणार आहेत. बेल्ट ढिला करू त्याचा बेल्ट उतरून घेणार. तर आम्ही बेल्ट उतरून घेतला आहे, बघू शकतात. याचा नट खोलून आता आम्ही वॉटर बॉडीचे नट खोलून घेतो. हे 12 mmचे. हे पाण्याने खाली एक पाईप असतो, वर एक वरचा आणि हा साईडचा घे करून त्याला.
ते ढिल्लं कर नाही.
काय दिलं नाही का? हॅलो हॅलो, निघाला. हॅलो, खाली दाब, खाली. तसं दाब. बघू शकता वॉटर पंप निघालेला आहे. तर मित्रांनो बघू शकतात आपण वॉटर बॉडी फिट केलेली आहे. फॅन बी आपण टाईट करून घेतलेला आहे. आता घेऊ आपण रेडिएटर लावून. शेतकरी बंधूंना बघू शकतात आम्ही बॅटरी, कवर, रेडिएटर, त्याचा एअर फिल्टर हे सर्व आम्ही लावलेलं आहे. पाणी बी आम्ही याच्यात फुल केलेलं आहे, बघू शकता. तर चालू करा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ट्रॅक्टर चालू झालेलं आहे. आम्ही याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि आता हे काही दिवस चालू ठेवणार आहेत. आम्ही एक दिवस आम्ही तसंच चालणार आहेत, नंतर कूलंट आम्ही त्याच्यात टाकणार आहे. बंद करा ट्रॅक्टर.
शेतकरी बंधूंना ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा तोपर्यंत AgriBookला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तब तक के लिए बाय बाय.
काम आपलं कंप्लीट झालेलं आहे. ट्रॅक्टर निघाला आता कामाला. चला भेटूया.